Raigad जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. Raigad मधील अंबा, सावित्री, कुंडलिका या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. तर पाली इथल्या अंबा नदी पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. आपण या चार दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. खोपोली वाकण महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळत आहे. महाड शहरातील सखल भागात पाणी साचलंय. दस्तुरी नाक्यावरून Raigad कडे जाणाऱ्या रस्त्यांवर देखील पाणी भरल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तर नागोठणे शहराला पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. अंबा नदीचं पाणी हे नागोठणे या शहरामध्ये शिरलंय. तर नागोठणे शहरामध्ये पूर परिस्थिती कायम आहे. नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा मोहल्ला, त्याचप्रमाणे ST स्थानक परिसरामध्ये अद्याप कंबरभर पाणी पाहायला मिळत आहे आणि या भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. मात्र काहींनी सामान आवरून दुसऱ्या मजल्यावर आसरा घेतलाय.
Zee 24 taas.